इज्जत नहीं करते, डरते है सब, और डर की यही दिक्कत है, कभी भी खतम हो सकता है. मिर्झापूरच्या कालीन भैयाचा डायलॉग. सिरीजमध्ये कालीन भैयाची भीती संपली, तो गद्दीवरून बाजूला झाला, पण हे सगळं पिक्चरमध्ये घडतंय. रामाधीर सिंगच्या भाषेत सांगायचं तर सिनेमामध्ये घडतंय. प्रत्यक्षात स्थिती वेगळी असते. प्रत्यक्षात एक माणूस पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट, डोळ्यांवर गॉगल, कपाळावर नाम आणि पिळलेल्या मिशा अशा अवतारात लोकांच्या समोर येतो आणि जेव्हा त्याला प्रश्न विचारला जातो सुशासन की सरकार आहे, तेव्हा तो उत्तर देतो तेच तेच उत्तर जे तुम्हाला आठवलं. माणसाची ओळख एका वाक्यावरून होत असते. अनंत सिंहांची सरकार कशाचं आहे याच्या उत्तरावरून झाली. राजकारणी माणसं भले कॅमेराला भीत नसतील, पण त्यांची जीभ आणि मेंदू प्रचंड कनेक्टेड असतो. अर्थात सन्माननीय अपवाद वगळता. आणि अनंत सिंह हे टॉपचे सन्माननीय अपवाद. म्हणजे कसं आहे बघा, दोन हजार वीसला इलेक्शन झालं, या साहेबांनी ऐनवेळी पक्ष बदलला, निवडून आले. दोन हजार बावीसला एका प्रकरणात दोषी ठरले, आमदारकी गेली, साहेबांनी पोटनिवडणुकीत बायकोला निवडून आणलं. दोन हजार पंचवीसला त्यांनी पुन्हा पक्ष बदलला, तिकीट मिळवलं आणि मतदान तोंडावर असताना त्यांना अटक झाली. बाहुबली असणाऱ्या दुसऱ्या नेत्याला गाडीखाली चिरडून त्याचा खून केल्याच्या प्रकरणात अटक झाली, राडा झाला. पण लोक म्हणाले काही होऊ दे, छोटे सरकार निवडून येणार. मला कालीन भैया आठवले, कारण ते म्हणतात इज्जत नाही करते, डरते है सब. ही स्टोरी त्याच भीतीची, दहशतीची आणि अनंत सिंह उर्फ छोटे सरकार उर्फ रेम्या डोक्याच्या बाहुबलीची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. बिहारमधला एक नेता जो गुन्हेगारीत मोठा झाला, मग त्यांना राजकारणात एंट्री केली, प्रचंड चांगलं नाव कमावलं आणि आता त्याला हरवणं अशक्य आहे. हा नुसता साचा धरला तर यात बसणारे कित्येक नेते बिहारच्या राजकारणात आहेत, पण अनंत सिंह हा गडी साच्यातला नाही, त्याचा पॅटर्न वेगळा आहे. पटनापासून लईत लई शंभर किलोमीटरच्या अंतरावर नदवा नावाचं गाव आहे, जे येतं मोकामा मतदारसंघात. हाच अनंत सिंह यांचा गड, अभेद्य. आता गड एका रात्रीत ताब्यात सुद्धा मिळत नाही आणि एका रात्रीत तो अभेद्य सुद्धा बनत नाही. त्यातही मोकामाला अनंत सिंह यांचा अभेद्य गड म्हणता येतं, कारण दोन हजार पासून ते इथले आमदार आहेत म्हणून, किंवा त्यांनी नितीश कुमारांना खासदार होण्यात मदत केली म्हणून. तर वाटत असेल तर उत्तर आहे चूक. सत्ता हा बाय डिफॉल्ट विषय, ताकद हा खरा खेळ. आता ताकद किती, तर अनंत सिंह यांना एका प्रकरणात चौकशीसाठी ताब्यात घ्यायला ए एस पी दर्जाचे पोलीस अधिकारी नदवा गावात आले. त्यांच्यासोबत पोलीस फोर्स नव्हता, साहेब सिंगम होते. ए एस पी आपल्या गावात आले आहेत ही बातमी अनंत सिंहांना कळली आणि पोलीस बंगल्यावर पोहोचल्याच्या दुसऱ्या क्षणी त्यांना बांधून ठेवण्यात आलं. ए एस पीला सामान्य लोकांनी बांधलं होतं, सोडवण्यासाठी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना मनधरणी करावी लागली. गावात पोलीस आल्यावर मारहाण होणं हे तर लय कॉमन, कारण पोलिसांनी छोटे सरकारची परवानगी घेतलेली नसायची. अगदी डिस्ट्रिक्ट जजची गाडी सुद्धा चेक होऊनच गावात शिरायची. मुळात अनंत सिंह यांच्या बंगल्याला टांगेवाले आणि रिक्षावाले यांचा वेढा असायचा. शंभर ते दीडशे घोडे बंगल्याबाहेर उभे असायचे, कारण हे घोडे या रिक्षा छोट्या सरकारांनी लोकांना दिलेल्या. दिवसभर ही लोक गावात धंदा करायची आणि रात्री छोट्या सरकारांच्या बंगल्याबाहेर उभे राहायची, संरक्षणासाठी नाही, शक्ती प्रदर्शनासाठी. आता अनंत सिंह नावाचा माणूस छोटे सरकार कसा झाला याचे वेगवेगळे किस्से आहेत. सिंह फॅमिली नदवा गावचे जमीनदार. चार भावांमध्ये हे साहेब सगळ्यात छोटे. लहानपणी अनंत सिंह यांना वाटलेलं आपण साधू बनावं, कारण त्यांचं अभ्यासात मन लागत नव्हतंच, पण अध्यात्म, देवधर्म या गोष्टी मात्र आवडायच्या. वयाच्या नवव्या वर्षी त्यांनी घर सोडलं, साधू बनायला आध्यात्मिक वाट धरली. ज्या साधूंसोबत अनंत सिंह राहत होते त्यांची एकदा आपापसात भांडणं झाली. भांडणं वाढली, विषय एकमेकांना मारण्यापर्यंत गेला. ज्यांच्या मदतीनं आपण वैराग्य मिळवायला आलो त्यांनाच भांडताना बघून अनंत सिंह गावात परत आले. आयुष्यात ध्येय काहीच नव्हतं, निवांत राहायचे. पण अशातच त्यांचे मोठे भाऊ बिराची सिंह यांचा खून झाला. खून करणारा माओवादी नेता होता. सिंह फॅमिलीच्या नावावर प्रचंड जमीन, त्यामुळं त्यानं बिराची यांना संपवलं. ही गोष्ट अनंत सिंह यांना कळाली तेव्हा त्यांनी या माओवाद्याला संपवायचं ठरवलं. एक दिवस हा माओवादी नदवा गावातून वाहणाऱ्या नदीच्या पलीकडच्या बाजूला आला होता. बातमी अनंत सिंह यांना समजली, त्यांनी नदीत उडी मारली. माओवाद्याकडे हत्यार नव्हतं, अनंत सिंह यांच्याकडे नव्हतं. त्यांनी या माओवाद्याला संपवलं, डोक्यात दगड घालून मरेपर्यंत मारत. त्यानंतर अनंत सिंह यांची दहशत पक्की झाली, कारण आजूबाजूचे जमीनदार आपल्या जमिनीच्या रक्षणासाठी त्यांना नेता म्हणायला लागले आणि त्यांना नाव मिळालं छोटे सरकार. पण त्यांना छोटे सरकार म्हणण्यात आलं यात मोठा वाटा त्यांचे बंधू दिलीप सिंह यांचा होता. एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये दिलीप सिंह मोकामामधून आमदार म्हणून निवडून आले होते. त्यांना बडे सरकार म्हणलं जायचं. साहजिकच अनंत सिंह छोटे सरकार ठरले. बिराची सिंह यांची हत्या झाल्यानंतर अनंत सिंह यांना पोलिसांवर विश्वास ठेव असं घरच्यांनी सांगितलं होतं. पण जेव्हा पोलिसांनी कारवाई केली नाही तेव्हा अनंत सिंहांनी स्वतः खून केला. या खुनाबद्दल त्यांचं आजही म्हणणं आहे, न्याय मिळणं महत्त्वाचं होतं. मग या खुनानंतर सुद्धा अनंत सिंह यांची दहशत संपली नाही, उलट वाढत गेली. दिलीप सिंह आणि अनंत सिंह या दोन्ही भावांनी मिळून शेजारच्या बाढ मतदारसंघात आपल्या भावाला उमेदवारी दिली. त्यांचा भाऊ पडला, पण म्हणून ताकद संपली का तर नाही. बाढ गावातून एका बनिया समाजाच्या व्यापाराचं अपहरण करण्यात आलं. पोलिसांकडून काही कारवाई झाली नाही तेव्हा लोक अनंत सिंह यांच्याकडे गेले. सिंह लोकांना सोबत घेऊन अपहरण करणाऱ्या बच्चू सिंहच्या गावात घुसले. गोळीबार झाला, कापाकापी झाली, माणसं मेली, पण या व्यापाऱ्याला सोडवण्यात आलं. पुढं काही महिन्यांनी बच्चू सिंहचा मृतदेह सुद्धा सापडला. हत्येचा आरोप कुणावर होता हे वेगळं सांगायची गरज नाही. अनंत सिंह गावातल्या लोकांना अडीअडचणीला पैसे द्यायचे, श्रावण महिन्यात भंडारा ठेवायचे, रमजानला इफ्तार, कधी साड्या वाटायचे तर कधी रिक्षा. अंगावर पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट, डोळ्यांवर कायम काळा गॉगल, पिळलेल्या मिशा आणि तोंडात सिगरेट अशी इमेज तयार करून वावरणारा माणूस खून करायला जातानाही हेच कपडे घालायचा. फक्त डोक्यावर सोन्याचा मुकुट असायचा. छोटे सरकार या नावातली ताकद सांगणारा. गुन्हेगारीचंच बोलायचं झालं तर आजच्या घडीला स्वतः अनंत सिंह यांनी आपल्या प्रतिज्ञापत्रात दिलेल्या माहितीनुसार त्यांच्यावर अठ्ठावीस गुन्हे दाखल आहेत. पण बातम्यांमधून सांगण्यात येतं हा आकडा बावन्न पर्यंत असू शकतो. एका महिलेनं त्यांच्यावर अत्याचार केल्याचा आरोप केला होता. नंतर त्या महिलेचा मृतदेह सापडला. या प्रकरणात एका पत्रकारानं त्यांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी पत्रकारालाच मारहाण केली. घराशेजारी जानी दुश्मन असलेला विवेक पहलवान राहायचा. त्याच्याशी होणारी भांडणं म्हणजे दोन्ही बाजूंनी थेट गोळीबार. काही प्रकरणं कोर्टापर्यंत जायची, खटला उभा सुद्धा राहायचा. पण कधी भावाचा सपोर्ट आणि नंतर राजकीय ताकद या दोन्ही गोष्टींमुळे खटल्यांचं पुढं काही व्हायचं नाही. कित्येक प्रकरणं कोर्टापर्यंत पोहोचू न देण्यात अनंत सिंह या नावाची दहशतच पुरेशी होती. नदवा आणि मोकामामध्ये अनंत सिंह या नावाची भीती होती, पण राजकारण अजूनही दिलीप सिंह यांच्याकडूनच पाहिलं जात होतं. पण दिलीप सिंह यांचं निधन झालं आणि छोटे सरकार गादीवर आले. आता पिक्चर दहशतीपुरता मर्यादित ठेवून चालणार नव्हतं, तर एंट्री राजकारणात मारायची होती. राजकारण काय त्यांना नवं नव्हतं, कारण स्वतः सध्या आमदार नसताना त्यांनी एका नेत्याला खासदार बनवण्यात किंग मेकरची भूमिका बजावली होती. हा नेता सुद्धा आधी लालू प्रसाद यादव यांच्या मर्जीतलाच होता, पण एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव पासून लालू आणि या नेत्यामधला तणाव वाढला. त्यामुळे एकोणीसशे शहाण्णव साली बाढ लोकसभा मतदारसंघामधून लोकसभा निवडणूक लढवणं या नेत्यासाठी अवघड होतं. पण हा नेता राजकारणात मुरलेला, भूमिहार समाजाचा पाठिंबा अनंत सिंह यांच्या पाठीमागे आहे हे या नेत्यानं परफेक्ट ओळखलं आणि सिंह यांच्या मदतीच्या जोरावर एकोणीसशे शहाण्णव, नव्याण्णव आणि दोन हजार चार अशी तीन वेळा खासदारकीला बाजी मारली. नेता म्हणजे नितीश कुमार. आमदार नसलेले अनंत सिंह नितीश कुमारांना खासदार म्हणून निवडून आणत होते. ताकदीच्या गप्पा कुठं सुरू करायच्या आणि कुठं थांबवायच्या? आता तुमच्या आजूबाजूला किंवा बातम्यांमध्ये नजर टाकली तर तुम्हाला एक ट्रेंड दिसेल, राजकारणात एंट्री करायचा. पक्षप्रवेश म्हणलं की गाड्यांचा ताफा घेऊन जायचा, मोठी सभा घ्यायची, कार्यकर्त्यांचा जथ्था घ्यायचा. अनंत सिंह यांनी राजकारणात एंट्री कशी घेतली माहितीये? बाढ लोकसभा मतदारसंघात नितीश कुमार यांची सभा झाली. अनंत सिंह यांनी त्या सभेच्या ठिकाणी कार्यक्रम घेतला. नितीश कुमार यांची चांदीच्या नाण्यांनी तुला करण्याचा दोन हजार चार मध्ये हा असला कारभार सगळ्या देशात चर्चा झाली नदवाच्या छोटे सरकारची. त्यानंतर दोन हजार पाच मध्ये जेडीयूच्या तिकिटावर अनंत सिंह आमदार झाले. माणूस आमदार झालाय, आता प्रोटोकॉलमध्ये राहील असं कोणाला वाटलंही नव्हतं आणि घडलं सुद्धा तसंच. एकदा विधानसभेत अनंत सिंह टांग्यातून गेले होते. टांग्याला लाइटिंग लावलेलं, जगमग लाल कापड गुंडाळलेलं, साऊंड सिस्टीम लावलेली, प्रत्येक एंट्री खतरनाक. एकदा या साहेबांना घोडा आवडला, प्रदर्शनात ठेवलेला घोडा. पण घोडा अनंत सिंह या माणसाला विकत मिळण्याचे चान्सेस शून्य होते, कारण घोडा लालू प्रसाद यादव यांचा होता आणि लालू अनंत सिंहांना घोडा विकणार नाहीत इतकी या दोघांची भांडणं टोकाला गेलेली. भांडण म्हणजे लालूंना अनंत सिंह आवडेनासे झाले होते. अनंत सिंहांना फरक पडतच नव्हता. मग त्यांनी एका शेतकऱ्याला मजबूत पैसे घेऊन पाठवलं. तो घोडा विकत घेतला आणि त्याच्यावर बसून फिरले. रेम्या डोक्याचा बाहुबली अशाच गोष्टींमुळं. ज्या वर्षी अनंत सिंह आमदार झाले त्या वर्षी नितीश कुमार बिहारचे मुख्यमंत्री झाले. त्यांनी सांगितलं, बिहार में सुशासन की सरकार आएगी. कित्येक बाहुबली, कित्येक गुंड यांना अटक झाली. पण अनंत सिंह सगळ्या कारवाईपासून लांब होते. त्यांची दहशत संपली होती का? तर नाही. तुम्ही एक गँग्स ऑफ वासेपूर पिक्चर बघितलाय का? त्यात सरदार खान आणि त्याचा पोरगा दानिश खानचा एक सीन आहे. दानिशला गोळी लागते आणि त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात येतं. त्यावेळी सरदार खान डॉक्टरांना धमकी देतो आणि पोराला बरं करा सांगतो. दोन हजार चार मध्ये अनंत सिंह यांच्यावर त्यांच्या शेजारी राहणाऱ्या विवेक पहलवान आणि त्याच्या सहकाऱ्यांनी गोळीबार केला होता. एके फोर्टी सेव्हनने गोळ्या झाडण्यात आल्या. गोळी छोटे सरकारच्या छातीत लागली. त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं तेव्हा डॉक्टरनं सांगितलं, यांची प्रकृती धोक्यात आहे, वाचवणं कठीण आहे. तेव्हा दिलीप सिंह यांनी मेन डॉक्टरच्या कपाळाला बंदूक लावली आणि शांतपणे सांगितलं, माझा भाऊ बरा झाला नाही तर तू तुझ्या कुटुंबाला परत भेटणार नाहीस. सगळं हॉस्पिटल अनंत सिंह यांना बरं करण्यासाठी काम करत होतं. बाकीचे पेशंट वाऱ्यावर सोडून. इज्जत नाही करते, डरते है सब. दोन हजार पाच आणि दोन हजार दहा मध्ये अनंत सिंह जेडीयूच्या तिकिटावर निवडून आले. दोन हजार पंधरा मध्ये त्यांचं तिकीट फायनल होतं, पण तेव्हा लालू आणि नितीश महागठबंधनमध्ये एकत्र होते. अनंत सिंह यांची एक ऑडिओ क्लिप तेव्हा प्रचंड व्हायरल झाली, ज्यात ते एका हत्येचं प्लॅनिंग करत होते थेटपणे. त्यामुळे लालूंनी त्यांच्या नावाला प्रचंड विरोध केला. मोकामाची सीट आपल्याकडे घेतली. लालूंनी अनंत सिंह यांच्यावर हल्लाबोल केला. निकाल लागला. लालूंचा उमेदवार हारला होता. जिंकून आलेले अनंत सिंह, अपक्ष उभे राहिलेले अनंत सिंह. दोन हजार वीस मध्ये त्यांना लालूंच्या आरजेडीनं तिकीट दिलं, कारण अर्थातच ताकद होतं. अनंत सिंह निवडून आले. पण दोन हजार बावीस मध्ये ते एका गुन्ह्यात दोषी आढळले आणि त्यांची आमदारकी गेली. गुन्हा काय होता? तर अनंत सिंह यांच्या घरात ए के फोर्टी सेव्हन आणि हातबॉम्ब सापडल्याचा आरोप. ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये पोलिसांना अनंत सिंह यांच्या घरात शस्त्रसाठा असल्याची टीप मिळाली. रेड टाकली तेव्हा घरात बंदुका, हातबॉम्ब, काडतुसं सापडली. प्रकरणात अटक झाली घरात असलेल्या केअरटेकरला. अनंत सिंह मात्र फरार झाले. मीडियाला मुलाखती देत होते. दबाव वाढल्यावर सरेंडर झाले. मग दोन हजार बावीस मध्ये त्यांना दोषी ठरवण्यात आलं, पण पुरावे सापडले नाहीत आणि अनंत सिंह निर्दोष ठरले. पोटनिवडणुकीमध्ये त्यांनी आपल्या बायकोला निवडून आणलंच. आता ते पुन्हा इलेक्शनला उभे आहेत, पण यावेळी नितीश कुमारांच्या जेडीयू कडून. आता यावेळी त्यांनी समोरच्या उमेदवाराचा प्रचार करायला आलेल्या बाहुबली दुलारसिंग यादव यांची हत्या केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे.
हत्या पण कशी, तर गाडी खाली चिरडून. या प्रकरणात त्यांना अटक सुद्धा झाली आहे, पण तरी त्यांनी ताकद लावण्यात पुढं मागं पाहिलेलं नाही. लोकांना अजूनही वाटतं मोकामामधून छोटे सरकारच निवडून येतील, कारण इथल्या भूमिहार लोकांचा त्यांना एक हाती सपोर्ट आहे. आत्तापर्यंत जेवढा प्रचार त्यांनी केलाय तो दणक्यात केलाय. घरातच जनता दरबार भरवायचा, गावात फिरताना एक माणूस मागे टेबल फॅन घेऊन घुमवायचा. एका पत्रकारानं मुलाखत घेताना यांना प्रश्न विचारला, एवढे खून का होत आहेत, सरकार काय करतंय? यांनी उत्तर दिलं, इथं आत्ता तुमचा खून केला तरी काय करणार आहे सरकार, कुठून येणार आहे सरकार? थोडक्यात काय, सरकार येतात सरकार जातात, छोटे सरकार कायम आहेत. फक्त सुशासन का सरकार है हा प्रश्न विचारू नका, कारण माणूस बाहुबली आहे पण रेम्या डोक्याचा.